कच्ची लोहाना मंगल कार्यालय पंचवटी या ठिकाणी Nashik मध्ये ज्येष्ठ नागरिकांचा जीवनसाथी परिचय संमेलन संपन्न झालं. 475 ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये भाग घेतला होता. त्यांनी त्यांचा एकमेकांना परिचय करून देऊन अनुबंध फाउंडेशनच्या वतीनं मोफत ज्येष्ठ नागरिकांसाठी जीवनसाथी परिचय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशवंत पाटील हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल ढिकले, भूपेंद्र सिंग सोनी, कौशल चुडासमा, गणपत राठोड, करसनभाई ठक्कर, रावसाहेब मोरे, सुनीता शिंपी, सोनल मांडगे हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. अध्यक्षीय मार्गदर्शन करताना यशवंत पाटील यांनी सांगितलं की ज्येष्ठ नागरिकांचा एकटेपणा दूर करून ज्या लोकांनी आपला जोडीदार गमावला आहे किंवा घटस्फोट घेतला आहे किंवा त्यांच्या क्षीण झालेल्या वर्षांमध्ये अविवाहित राहतात, त्यांना आयुष्यभर एकटेपणाचं आणि दुर्लक्षित जीवन जगणं नशिबात असतं. त्यांना त्यांच्यासाठी काळजी घेणारा आणि त्यांच्याकडे लक्ष देणारा जीवनसाथीच्या माध्यमातून भावना आणि आनंद शेअर करून त्यांचं उर्वरित आयुष्य जगणं आनंदित करून, जेणेकरून त्यांचे जीवनसाथी निवडू शकतील आणि त्यांचं उर्वरित आयुष्य शांतपणे जगू शकतील, असं या परिषदेचा उद्देश आहे. आत्तापर्यंत परिषद या 83 झाल्या असून एकूण बायोडाटा 15,515 आले आहेत. एकूण 207 विवाह या माध्यमातून झालेले असून कार्यक्रमाचं आयोजक आणि सूत्रसंचालन प्रतीक जगताप यांनी याविषयी सांगितलं. प्रास्ताविक परिषदेचे संस्थापक अध्यक्ष नटूभाई पटेल यांनी केलं. स्वागत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील यांनी केलं. Nashik ला परिषदेसाठी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला आणि स्वयंस्फूर्तीने परिचय करून देण्यात आला. Vedhnews bureau, Nashik.